HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
शिवीगाळ. बेमुदत मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती बंद.
असो, निषेध असो, सभापतीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, सभापतीचा निषेध असो, राजीनामा दिलाच पाहिजे.
खुर्चीचा मान त्यांनी राखला पाहिजे. सर्वात पहिले तर त्यांनी खुर्चीचा मान राखला पाहिजे.
सभापती व्यापाऱ्यांमध्ये झाला वाद. सभापती यांनी व्यापाऱ्यांना शिवीगाळ केल्याचा व्यापाऱ्यांचा आरोप.
सभापती साहेबांनी एक निरोप पाठवला आणि अध्यक्षांच्या नावाने एक पत्र पाठवलं की बुवा अशा अशा विषयावर चर्चा करायची आहे. त्या चर्चेसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो. ती साधक बाधक चर्चा चालू असताना त्यांनी नको ते विषय आमच्याशी घेत होते. तुमचे दुसरे विषय काय आहे ते तुमच्याकडे ठेवा, आम्हाला कशासाठी बोलवलं त्या विषयावर आम्ही त्यांना वारंवार बोलत होतो की त्याच विषयावर बोला. त्यांच्या साधक बाधक चर्चा करायला आम्ही तयार होतो. आज आम्ही मार्केट आम्हाला 38-40 वर्ष झाली या मार्केटला, या 6 महिन्यापूर्वी आले आणि आम्हाला सांगताय. ठीक आहे, तो विषय नंतरचा. साधक बाधक चर्चा चालू असताना नको ते विषय ते काढत होते. मी तर यांना पहिला विरोधच केला. 580 रुपये तुमचे येत आहेत का कशाचे येत आहेत ते तुमचा विषय, तो आमचा विषय नाही. तुम्ही आम्हाला कशासाठी बोलवलं त्या विषयावर बोला. त्या विषयावर आल्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्यांना आणि एका संचालकाला बाजूला बसून हर हर चालू होतं त्यांचं. ते काय आम्ही ऐकायला गेलो नव्हतो. आमचा विषय त्यांना सांगितला. त्या विषयावर बोलताना त्यांची जीभ घसरली आणि कायमच घसरते.
सभापतीचा राजीनामा.
माननीय सभापती साहेबांनी आम्हाला पत्र दिलं की सर्व व्यापारी तुम्ही मीटिंगसाठी येण्यात यावे. सर्व व्यापारी मीटिंगला गेल्यानंतर विषय मार्केट फीच्या संदर्भात होता. आता त्या संदर्भात त्यांना आम्ही सांगतोय की बुवा इतर मार्केटमध्ये जे चालू आहे त्या मार्केटमध्ये नाही, आपण आपलं मार्केट हे महाराष्ट्राच्या बाहेर नाही आहे. ज्या महाराष्ट्रात जे जे मार्केट आहेत, मुंबई असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, त्याप्रमाणे आपण त्या गोष्टी आपण तुमचं उत्पन्न वाढव त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहू. पण तिथे गेल्यानंतर त्यांची जी दादागिरीची भाषा, ती भाषा ही अतिशय सांगण्यासारखी सुद्धा नाही. त्यांनी शिवीगाळ केली व्यापाऱ्यांना आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा 15-20 दिवस आम्ही जे सल्ले देतोय मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढव, त्या संदर्भात आपण सर्वजण प्रयत्नशील राहू. तर त्या विचार करतात नाही, मी 15-20 दिवसात तुमचं ऐकणार नाही, नंतर कोणाचा बापाचं ऐकणार नाही, मी माझं करायचं मीच करेल आणि त्याशिवाय मी मागे हटणार नाही.
जोपर्यंत सभापती शेवाळे हे राजीनामा देत नाही, माफी मागत नाही, तोपर्यंत भाजीपाला मार्केट बेमुदत बंद करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
आज चर्चेसाठी बाजार समितीमध्ये सभापती साहेबांशी गेलेले असताना तेथे चर्चा सुरू असताना त्यांनी सुरुवातीला अरेरावीची भाषा करत, नंतर आमचा वडिलांचा उद्धार करत, तरी आम्ही तिथपर्यंत थांबलो. शेवटी आमचे सर्व आडत्यांचा, आमच्या आईचा उद्धार करत त्यांनी जे बोलले, जे वाक्य वापरले ते आम्हाला कधीच सहन होणार नाहीत. आमचे आई वडील आमचं सर्व काही आमचं दैवत आहेत. त्याच्या आता निषेधार्थ आम्ही बुधवारपासून मार्केट जोपर्यंत ते माफी मागत नाही आम्ही मार्केट बेमुदत बंद ठेवणार आहोत. त्यासोबत आमची सर्वांची त्यांनी राजीनामा द्यावी या अशी आमची सर्वांची मागणी आहे.
आम्ही चेअरमन साहेबांनी आम्हाला मीटिंगला बोलवलं होतं बुवा आपलं मार्केट फीचं उत्पन्न वाढवण्यासाठी. आम्ही तिथं चर्चा करत असताना त्यांनी अपशब्द वापरले. आम्ही त्यांना पर्याय सुचवत होतो, असं नाही असं करा, असं नाही असं करा. हो, तर ते आमचं काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते.
हा 100% खोटा आहे. हा कुठलाही असा काही विषय नाही. मी माझ्या माणसांना जेव्हा दणकरून सांगत होतो तर त्यांनी सांगावं, शपथ घेऊन सांगावं, त्यांनी गणपतीची शपथ घ्यावी आणि सांगावं तिथे कोणाला बोलत होते असं. परंतु त्यांना इथं फक्त विषयाचं विषयांतर करायचं आहे म्हणून हा त्यांचा सर्व विषय आहे, बाकीचं काही नाही. आणि मग राहिला विषय कुठे मार्केट बंद ठेवतात का काय, मला कुठलीही कल्पना नाही. बाजार समितीला त्यांनी अशी कुठलीही माहिती दिलेली नाहीये. आणि जर का कोणी असं बिगर सांगून करत असतील तर बाजार समिती त्यांच्यावर कार्यवाही सुद्धा करेल. आणि एवढंच नाही, जर जे काही असेल आणि फारच कोणाला काही वाटत असेल कोणी किती माल विकला तर मी इन्कम टॅक्स विभागाला पत्र तयार केलेलं आहे की जेवढे ना आम्ही लायसन्स दिलेलं आहे सर्वांचे अकाउंट मी चेक करायला लावणार आहेत आणि त्याच्यातून त्यांनी किती व्यवसाय केलेला आहे आणि त्यांनी बाजार समितीला किती फी भरलेली आहे आणि त्यांच्यावर नंतर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करायचा याची पण मी आता तयारी करतोय. सांगितलं जसं आज आम्ही सांगितलं की आम्ही आता तुम्हाला बाजार समितीचं पुस्तक देऊ, बाजार समितीचं पुस्तकावर आम्हाला समजेल ना कितीचा व्यवहार होतो, परंतु हे मानायचं नाही, त्यांना कायदेशीर पुस्तक घ्यायचं नाही, त्यांना कायदेशीर व्यवहार करायचा नाही. त्याच्यामुळे ह्या व्यापाऱ्यांनी फक्त हा आगाऊ तांडव केलेला आहे, बाकीचा विषय इथं कुठलाही नाही.
असो, निषेध असो, सभापतींनी राजीनामा.
सभापतीने राजीनामा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.